हे सकल विश्व ही या ईश्वराची विलक्षण अशी कलाकृती आहे, ज्यामध्ये वैविध्य इतकं आहे की आम्ही मोजू शकत नाही. सौंदर्य इतकं आहे, चांगुलपणा इतका आहे की आम्ही कल्पना करू शकत नाही. सर्व संतांनी याचा जिता जागता अनुभव घेतला आणि मग आम्हाला सांगितलं की अरे, हे विश्व अतिशय सुंदर आहे. मग प्रश्न असा पडतो की आम्हाला हे सौंदर्य का दिसत नाही? आम्हाला सगळीकडचे दोष, न्यूनता, कमतरता वगैरे गोष्टी का दिसतात? आम्हाला त्यातला चांगुलपणा का दिसत नाही? याचा आम्ही कधीतरी बारकाईने विचार केले आहे का? प्रत्येक गोष्ट करण्याआधी त्याची पूर्वतयारी करतात हे तर आपल्याला माहिती आहे. मग पाहणे नावाची कला जी आहे ती आम्हाला साध्य होण्यासाठी आम्ही काही पूर्वतयारी केली आहे का? आम्ही काही अभ्यास केलेला आहे का? आमची बुद्धी, आमचं मन, आमचे विचार त्या दृष्टीनं तयार केलेले आहेत का? महानुभावांचं म्हणणं काय आहे हे ऐकलं आहे का? संतांनी आम्हाला काय दाखवलं हे आम्ही पाहिलं आहे का? या सर्व गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर पाहणे म्हणजे काय आम्हाला कळेल आणि पाहणे म्हणजे काय हे कळल्यानंतर या विश्वातलं सौंदर्य आम्हाला दिसेल.